नमस्कार मंडळी, मी आहे Ashwini आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे Yolo. तर कसे आहात आपण सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला हवे. तिकडे बघा बबडीचं काय सुरू आहे. आंघोळ झाली की त्याचा गोंधळ सुरू होतो घरामध्ये. इकडे तिकडे पळ, गाड्यांसोबत खेळ, टी व्ही बघ आणि कोपऱ्यात जाऊन बसतो. इतका हुशार आहे तो. चला तर मग आपल्या दिवसाची सुरुवात करूया आपण. नका तसं नको टाकू, हे बंद करायचं आणि मग टाकायचं. टाका. हे बघ, सी बरोबर टाकतोय पण टाकता येत नाही तुला. हां बरोबर, तिथंच तिथंच टाक, इथे लाव. हां वा वा वा, इथे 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 टाक, तिथे नाही जाणार. हां इथे. हां वा छान. इथे इथे ट्रायंगल इथे इथे. <laughs> सगळ्याच बॉक्समध्ये टाकतोय का तू? सगळ्यात सोपं काम नाही का? डोक्याला तापच नको आपल्या. सगळं एकत्र टाकून द्यायचं झाकण उघडून. कोण टेन्शन घेणार एवढं नाही का बिलू? हम्म, झालं. करा बंद. झालं. आज जरा म्हटलं जरा वेगळी काहीतरी भाजी करूयात. तर मेथीची भाजी मी आणली होती, तर म्हटलं मेथीची पातळ भाजी करते. तर शेंगदाणे मी भाजून घेते इथे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते हे देखील मला सांगा. तर त्यासाठी मी वापरते लसूण, मिरची आणि शेंगदाणे. आणि हे सगळं जे आहे ते एकत्र मिश्रण वाटून घेते आहे मी मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये वाटून घेत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करावं लागेल.
पाणी ॲड केल्यामुळे प्युरी फॉर्ममध्ये तयार होईल. तुम्ही याच्यामध्ये आलं वगैरे पण टाकू शकताय, पण मी अवॉइड करते. तर आता हे वाटण तयार झालं आहे आणि मेथीची भाजी मी निवडून ठेवली होती, तर आता ही धुवून आपण चिरून घेऊयात. भाजी चिरून न घेताही तुम्ही तशी करू शकताय, पण माझ्याकडे कसं लहान बाळ आहे त्यामुळे मी भाजी चिरून घेते. स्वयंपाकात सगळ्यात सोपं काम कोणतं ते माहिती आहे? ते म्हणजे भाज्या चिरून देणे, तेही पालेभाज्या. भाज्या निवडण्याचाच खूप वेळ जातो, पण पालेभाजी असेल, पालक वगैरे असेल तर ती निवडायला किंवा चिरून द्यायला तर एवढा जास्त वेळ लागत नाही. तर त्यामुळे सगळ्यात सोपी भाजी ही पालक मला असं वाटतं. पण मेथीचा नंबर त्याच्यानंतर दुसरा येतो, कारण मेथीला खूप वेळ लागतो निवडायला. आता इथे भाजी चिरून झाली आहे पूर्णपणे. तर आता आपण पुढे फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी तुम्हाला फक्त जिरे आणि तेल लागणार आहे, कारण आपण मोहरी वगैरे मेथीमध्ये टाकत नाही आणि हळद पण आपण ॲड करत नाही मेथीमध्ये, कारण हळदीमुळे देखील कडवटपणा येऊ शकतो. जिरे टाकून झाल्यानंतर आपण जे मिश्रण वाटून घेतलं होतं शेंगदाणे, मिरची आणि लसणाचं, तर ते तुम्हाला इथे फोडणीमध्ये टाकायचं आहे. तर आता मी इथे ते मिश्रण वाटून घेतलं होतं ते इथे ॲड करते आणि थोडं पाणी तुम्हाला इथे ॲड करायचं, साधारणपणे एक किंवा अर्धा ग्लास. नंतर चिरलेली मेथी आपण इथे ॲड करतो आहे आणि तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी अजून ॲड करू शकताय. साधारणपणे एक ते दोन उकळीमध्ये मेथीची भाजी तयार होऊन जाईल आणि चवीनुसार मीठ तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. आता मेथीची भाजी तर केली, पण भाजीसोबत खाणार काय, तर आपल्याला चपाती देखील करायची आहे. खरं सांगायचं झालं तर या भाजीसोबत मला भाकरी खूप आवडते, ज्वारीची असो किंवा बाजरीची. पण आता माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे मी चपाती करून घेते आहे पटकन. चला तर मग आता इथे आपली मेथीची भाजी देखील तयार झाली आहे. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही मेथीची पातळ भाजी कशी वाटली. चला तर मग येताय ना जेवायला? आता माझी ड्युटी पण सुरू झाली आहे. पण इकडे बघा बबडीचा पाय कुठे चालला आहे. त्याला माहिती आपली आई किती कामात असली तरी आपल्याला अजिबात सोडणार नाही एकट्याला, त्यामुळे तो कंटिन्यू माझ्याकडेच येत असतो. चला तर मग आजसाठी एवढंच. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.